उपस्थित झालोय. म्हणजे असा रौप्य महोत्सव काळ आपण जुळून आणला, सर्वांनी जुळून आणला, सर्वजण एकत्र आले आणि आज जो उत्साह दिसतोय, आपण जे लहान होतो तेव्हा नकोशी वाटणारी जी शाळा होती आज ती आपल्याला हवी हवीशी वाटायला लागली. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मी पहिलीला गुरुवाडी ते प्राथमिक शाळेमुळे माझं बऱ्यापैकी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट आज पण आहे. हा, तर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपण आता प्रत्येक जणांना सांगितलं आपण कसं एकत्र आलो, काय केलं, कसं केलं, कुठे केलं, ते सगळं आपण त्याच्यामध्ये वर्ग केलं. पण एक शाळेमध्ये आपला तासिका कशी होती याचा जर आपण थोडा अभ्यास केला तर सकाळी म्हणजे आपण आठवीच्या पुढे बोलू आता, सकाळी साडेसात वाजता शाळेत जायचं, दरड सर तिथं उभे राहायचे, शिट्टी हाताला सुट्टी सव्वा दहा पर्यंत जेवण केलं, कुठं नाही केलं तर परत शिट्टी. पाच मिनिटं लेट झालं की पण एक जण नव्हता मारत, पाचही जण एकत्र येऊन मारायचे, हे ठरलेलं. म्हणजे सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टला जे कवायतीसाठी आम्ही जे एवढे आपण काळके घ्यायचो दांडे, ते दांडे फक्त त्या दिवशी वापरले जायचे, कशाला फडकवण्याकरता, इतर वेळेस मारण्यासाठी राहायचे पूर्ण. म्हणजे एक चूक असो नसो फटके. आणि आम्ही एक ठरलेलं होतं, जी पुढची बँच होती त्या पुढच्या बँचचे ते विद्यार्थी, त्यांना चुकलं तरी थोडं सांभाळून घ्यायचं, पण पाठीमागं असं काय आम्ही पाप केलेलं होतं काही सांगता येत नव्हतं. दररोज आम्ही मार खाल्याशिवाय राहत नव्हतो. इतकं अवघड, म्हणजे ती परिस्थिती इतकं अवघड आता सांगणं कठीण. आणि बोडके सरांचं एकच राहायचं, ती काठी, दुसरी मोठी काठी घेतली नाही, बाबर सरांचा तो बुक्का बागीने, आणि सोनम सरांचं काय एकदम शॉर्टकट मारणं, पण ते लय जोरात लागलं. आणि सानप सर, दरड सर होता, दरड सरांनी काहीच नाही, पुढचे बोट आणले. आवाज आवाज करतो सानप सर तर ते फेकून मारायचे, पण बोडके दरड सरांनी पुढचे बोट आणले याच्यावरती फटका द्यायचा नाही खातील पण, पण जर आपल्या पालकांचा त्याच्यामध्ये थोडासा चला चला त्या विषयावर आपल्याला नाही बोलायचं. विषय असा आहे की नववीला म्हणजे मी काय एवढा मठ्ठ नव्हतो, लई हुशार पण नव्हतो, मी दोन्हीच्या मध्ये होतो. आज जसं आहे ना, रामधन, संपत, एकनाथ, मंगल असे एक लेडीज आणि त्या त्या दोन
शिक्षकांचा आवडता विद्यार्थी होता म्हणून त्यांनी ठेवून घेतले.
<laughs> विषय दोन्हीचा मध्ये मी होतो. आज पण हा गेट टुगेदरला दोन्हीचा मध्ये मी होतो. संपत पणाचा काय होईल बघ बघ, म्हणजे त्या गोष्टीमुळे पण मग सानप सरांनी थोडीशी, आता सानप सर नाही ते ते म्हणजे तू नापास होणार, हा काळ्या दगडावरची रेगे आमच्या पानावरती तू लिहून घे, तुला पास कोणी सोनून सर असतील ते सर काय झालं काय नाही, तो नापास नापास होणार म्हणजे होणार, केलं नापास. पण त्या नववीला नापास झाल्यानंतर माझ्या जीवनामध्ये जे टर्न आणि जे मला काही काही हे झालं, त्यानंतर मग मी दहावीला फिरवते, कधी कधी हे करते. त्याच्यानंतर मग पुढं करत करत मग ग्रॅज्युएशन पर्यंत गेलो. ग्रॅज्युएशन केल्यानंतर मग दोन हजार पाचला मी जर्नलिझम केलं, पत्रकारिता, वाय सी यशवंतरावला. मग त्यानंतर पुढं झालं असं काही पुढं प्रोफेशनल म्हणून नाही, पण मग बरं आज आपण सर्वसामान्य माणसाची गरज धकवतो एवढं मी हक्काने सांगतो का काम करतो चांगलं. कोणी असो, तळागाळातला माणूस असो, त्याची मी हक्काने आणि त्याची गरज लागते आणि तो समाधानी होतो, एवढं मला समाधान आहे. त्याच्यानंतर आता शिक्षकांविषयी भरपूर बोलले. क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला, चुकलं कडू वाटतं
खाली लक्ष राहू दे, लक्ष राहू दे.
ते काय होतं, आता बरेच दिवस झाले, सहावीला होती ना आपल्याला,
बरोबर.
गुगल आहे गुगल आहे ना. कर्दमलेले केसावरती पाणी, क्षणभर बसला, नंतर हसला, बोलला वरती पाहून, गंगा माई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहीर वाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विजली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभार नेला घेऊन संगे सर, आता लढतो आहे, पडकी भीत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. धन्यवाद. आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सगळ्यांचा एकदा माफी मागतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.